धन्य आहेत ते, धन्य आहेत ते जे माझ्या लटपटत्या चालण्याला समजून घेतात, जे मला आधाराची काठी देतात पण माझा आत्मसन्मान कधीच हिरावून घेत नाहीत, जे माझ्या हळूहळू उचलणाऱ्या पावलांचा उपहास न करता माझ्यासोबत सावकाश चालतात, जणू वेळ थांबून गेल्यासारखं. धन्य आहेत ते जे हळुवार बोलतात, कारण माझे कान आता मंदावलेत. जे माझ्यासोबत बोलताना वैतागत नाहीत, तर माझ्या डोळ्यात बघून संवाद साधतात आणि मला वाटू देतात की माझे विचार आजही महत्त्वाचे आहेत. धन्य आहेत ते जे माझ्या विसराळूपणावर न हसता मला मदत करतात, माझा हरवलेला चष्मा शोधायला मदत करतात, जरी का तो माझ्या डोक्यावरच का असेना. जे माझ्या मी हे आधी सांगितलं का यावर प्रेमानं हसतात आणि हो पण आम्हाला पुन्हा ऐकायला आवडेल असं म्हणतात. धन्य आहेत ते जे मला माझ्या आठवणींमध्ये घेऊन जातात, जे जुने फोटो दाखवतात, गाणी ऐकवतात आणि माझ्या तारुण्याच्या दिवसांना पुन्हा नव्यानं जिवंत करतात. जे जुन्या काळाच्या आठवणींना बोरिंग न म्हणता त्यात स्वतःला सामील करून घेतात. धन्य आहेत ते जे मला प्रेम देतात, आदर देतात आणि हे जाणवू देतात की मी एकटा नाही. जे माझ्या थरथरत्या हातांना आपुलकीने धरतात, माझ्या गालांवर प्रेमाने हात फिरवतात आणि मला कधीच ओल्ड फॅशन वाटू देत नाहीत. धन्य आहेत ते जे माझ्या गोंधळलेल्या मनाला समजून घेतात, जे माझ्या विसरलेल्या गोष्टींवर वैतागत नाहीत तर शांतपणे मला आठवण करून देतात, जे मला वाटू देतात की मी विसरून चालणारी गोष्ट नाही तर एक अनुभवांनी भरलेली जिवंत कहाणी आहे. धन्य आहेत ते जे माझ्या आरोग्याची काळजी घेतात, जे मला वेळेवर औषध देण्यास विसरत नाहीत, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं जे माझ्यासोबत बसून चहा घेतात, कारण कधीकधी औषधांपेक्षा प्रेम आणि संवाद जास्त गरजेचा असतो. धन्य आहेत ते जे माझ्या छोट्या छोट्या आनंदांमध्ये सामील होतात, जे मला जुने सण उत्सव आठवून देतात, माझ्यासोबत बसून कधी लाडू वळतात तर कधी देवासमोर दिवा लावतात, जे मला कधीही झालं आता पुरे असं म्हणत नाहीत तर चल अजून काहीतरी करूया असं म्हणतात. धन्य आहेत ते जे मला अजूनही नाचू देतात, गाणं गाऊ देतात, जे मला तुझं वय झालंय आता असं सांगत नाहीत तर चल तुझ्या आवडत्या गाण्यावर ठेका धरूया असं म्हणतात, जे माझ्या थरथरत्या आवाजातील गायनातही सूर शोधतात आणि सांगतात तुमच्या पिढीचं संगीत खरंच अमर आहे.
धन्य आहेत ते जे मला प्रवासाला न्यायला विसरत नाहीत, जे मला घरातच बसवून न ठेवता आज आपण तुझ्या आवडत्या जागी जाऊया असं म्हणतात, जे मला जग बघायला मदत करतात, कारण मला अजूनही निसर्ग पाहायला, समुद्राच्या लाटा ऐकायला आणि नवे अनुभव घ्यायला आवडतं. धन्य आहेत ते जे मला माझ्या गतीनं जगू देतात, जे माझ्या संथ गतीला स्वीकारतात, लवकर करा म्हणून घाई करत नाहीत, तर तुमच्या वेगाने घ्या, आम्ही तुमच्यासोबत आहोत असं सांगतात. धन्य आहेत ते. धन्य आहेत ते जे मला अजूनही काहीतरी शिकू देतात, जे माझ्या अनुभवांना ऐकतात, शिकतात, माझ्या जुन्या कहाण्यामध्ये आधुनिक काळाशी नातं जोडतात, जे मला सांगतात तुमच्या ज्ञानाशिवाय आम्ही अपूर्ण आहोत. धन्य आहेत ते जे मला प्रेम देतात, आदर देतात आणि हे जाणवू देतात की मी एकटा नाही. जे माझ्या मऊ झालेल्या हातांना आपुलकीने धरतात, जे माझ्या जीवनाचा संपलेला अध्याय मानत नाही, तर अजूनही त्यात काही सुंदर पानं लिहायची आहेत हे मला जाणवू देतात. जे माझ्यासोबत वेळ घालवतात, कारण त्यांना माहीत असतं की मी फक्त वृद्ध नाही, तर मी आठवणींचा जिवंत कोश आहे. आणि धन्य आहेत ते जे माझ्यासोबत राहतात, ऐकतात, बोलतात, कारण शेवटी वृद्धत्व म्हणजे फक्त वय नाही, तर आठवणींचं सोनं आहे. जे ज्यांनी जपलं तेच खरे धन्य. वयाचा मान राखणाऱ्यांसाठी एक छोटा धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन विषयासह. धन्यवाद.